अलिबाग मुरुड रोहा विधानसभा मतदारसंघातील महायुतीचे उमेदवार Mahendra Dalvi यांना बहुमतांनी विजय करण्यासाठी राजाभाई केनी, रसिकाताई केनी यांच्या नेतृत्वाखाली कुसुंबळे ग्रामपंचायत हद्दीमध्ये प्रचार रॅली काढण्यात आली होती. यावेळेस नागरिक उत्स्फूर्तपणे प्रचारामध्ये सहभागी झाले होते. लोकप्रिय आमदार Mahendra Dalvi यांनी विकास कामे करून मागील 40 वर्षांचा बॅकलॉग भरून काढला आहे, असा दावा करण्यात आला आहे. तर Mahendra Dalvi यांना मोठ्या मताधिक्याने विजयी करण्यासाठी महिला, युवा, ज्येष्ठ कार्यकर्ते हे उत्साहात प्रचाराचे काम करत आहेत. आम्हाला विजयाची खात्री असून विकास करणारा हक्काचा आमदार म्हणून Mahendra Dalvi पुन्हा होणार असल्याचं जिल्हा प्रमुख राजाभाई केनी यांनी प्रचारादरम्यान सांगितलंय. तर महायुतीचे उमेदवार Mahendra Dalvi यांना विक्रमी मतांनी विजयी करण्यासाठी महिला वर्ग मोठ्या संख्येने प्रचारामध्ये सहभागी झाले असून लाडक्या बहिणींनी Mahendra Dalvi यांना विजयी करण्याचा निर्धार केला आहे, असं रसिकाताई केनी यांनी म्हटलं आहे.
आणि जी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांनी जी लाडकी बहीण योजना चालू केलेली आहे, त्याचा खरंच चांगला प्रतिसाद इथे तुम्हाला दिसत आहे. आणि महिलांना एका हाक मारताच त्या लगेच आपल्या प्रचारासाठी किंवा मत देण्यासाठी धावून येणार आहे, त्याचा विश्वास मला आहे.
अलिबाग मुरुड विधानसभा मतदारसंघाचे महायुतीचे उमेदवार आदरणीय महेंद्र शेठ दळवी यांच्या प्रचारानिमित्ताने प्रत्येक जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये प्रचाराचा दौरा चालू आहे. घर टू घर प्रचाराला सुरुवात झालेली आहे आणि आज या कुर्डू जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये 8 ग्रामपंचायतचा प्रचार झालेला आहे. 9वी ग्रामपंचायत ही कुसुमला ग्रामपंचायत आहे. त्या ग्रामपंचायतमध्ये घर टू घर प्रचाराची रॅली आमची चालू आहे. गेल्या 15 दिवस आम्ही या विभागामध्ये प्रचार सुरू केलेला आहे. सर्व माझे कार्यकर्ते असतील, शाखा प्रमुख असतील, पदाधिकारी, महिला आघाडीच्या नेत्या, युवती या सर्व घर टू घर प्रचार करत आहेत. आमदार महेंद्र शेठ दळवी यांनी जो विधानसभा मतदारसंघामध्ये विकास केलेला आहे आणि त्या विकासाच्या जोरावरच आम्ही लोकांकडे मतांचा जोगवा मागत आहोत.